खालापूर तालुक्यातील शिरवली जिल्हा परिषद शाळेतील लोकप्रिय शिक्षक सचिन बाळकृष्ण केदारे यांची बदली चावणी येथे झाल्याने गावात भावनिक वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळाले. निरोप समारंभाच्या वेळी ग्रामस्थ, विद्यार्थी, सरपंच महेश पाटील यांनी व्यक्त केलेले मनोगत ऐकून शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ भावनिक झाले.
लिस्ट पडली आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ग्रामपंचायत हद्दीमधून काही शिक्षक दुसऱ्या गावामध्ये बदली म्हणून त्या ठिकाणी जातात, मला असं कळलं. म्हणजे आम्ही ग्रामपंचायत म्हणून जेव्हा काम करत असतो तेव्हा आमचे विविध घटक आमच्याबरोबर काम करत असतात. आज सहजासहजी कोणाला भरून येत नसतं. म्हणजे एका कणखर पोझिशनवर आपण जेव्हा काम करत असतो, अनेक अनेक कठीण प्रसंग आपण आपल्या समोर येत असतात आणि आपण त्यांना सामोरे जात असतो. पण अशी काही लोक आपल्याबरोबर काम करत असतात, कदाचित त्याच्यावर आम्ही स्ट्रिक्टली वागत असतो त्या त्या क्षणाला, पण आम्हाला कळतं की लोक फार मनाने या ठिकाणी काम करत असतात. म्हणजे एखाद्या दुसऱ्या गावावरून येणं आणि ही विद्यार्थी आमचेच आहेत, आमचे आमचीच मुलं बाल बालकं आहेत असं समजून त्या ठिकाणी काम करणं आणि एका शाळेची विद्यार्थ्यांची.
शिक्षक म्हणून दहा नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी सेवेत रुजू झालेले सचिन केदारे यांनी मोरबे आदिवासीवाडी, खानाव, सासगाव, बीड खुर्द, शिरवली या शाळांमध्ये उल्लेखनीय सेवा बजावली असून सध्या त्यांची बदली चावणी येथे झाली आहे. गेल्या बावीस वर्षाच्या सेवेत त्यांनी केवळ अध्यापनच नव्हे तर समाज प्रबोधन, बौद्ध धम्म प्रचार, शिवचरित्र व्याख्याने, उत्कृष्ट सूत्रसंचालन आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण जडणघडणीत देखील मोलाची कामगिरी केली आहे. शिरवली शाळेत सहा वर्षे चार महिने सेवा करताना त्यांनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, जिल्हास्तरीय बौद्धिक स्पर्धेत प्रथम क्रमांक, स्नेहसंमेलनाची सुरुवात, डिजिटल लॉकडाऊन यांसारखी अभिनव कल्पना, क्रीडा आणि आर टी एस परीक्षेत विद्यार्थ्यांचा यशस्वी सहभाग अशी अनेक कामगिरी त्यांनी बजावून दाखवली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडून उत्कृष्ट बी एल ओ पुरस्कार तर ग्रामपंचायत शिरवलीतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहेत. तसेच रायगड जिल्ह्यातील बाप माणूस या स्पर्धेत त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. शिरवली गावातील प्रत्येक शासकीय आणि सार्वजनिक कार्यक्रमात उपस्थित राहून प्रस्तावना, सूत्रसंचालन आणि मार्गदर्शन करणारे केदारे सर गावकऱ्यांच्या मनात विशेष स्थान निर्माण करून गेले आहेत. निरोप सोहळ्यात सरपंच महेश पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले, गावाबाहेरून येऊन आमच्या विद्यार्थ्यांना स्वतःची मुले समजून काम करणारे केदारे सर म्हणजे खरे अभिमान आहेत. त्यांच्या जाण्याने गावाला त्यांची उणीव भासणार आहे. तरीही चावणीसारख्या मोठ्या शाळेत ते नक्कीच आपला ठसा उमटवतील.
यावेळी ते भावूक होत म्हणाले, आमची शाळा जरी छोटी असली तरी आमच्या लोकांचे हृदय फार मोठे आहे, असे बोलून त्यांचे डोळे पाणावले. त्या क्षणी उपस्थित ग्रामस्थ आणि विद्यार्थीही भावनिक झाले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील राहिलेले सचिन केदारे सर यांचा शिरवली शाळेसोबतचा प्रवास अविस्मरणीय ठरला आहे. त्यांच्या पुढील सेवेला शुभेच्छा देत हा निरोप सोहळा संस्मरणीय ठरलाय. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, शिरवली.